अहिल्यानगरात स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई, दोन गावठी कट्टे व आठ जिवंत काडतुसे जप्त. शनिशिंगणापूर परिसरात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापा टाकून अवैध शस्त्रसाठा जप्त केला आहे. भारत सोपान कापसे याच्याकडून दोन गावठी पिस्तुले आणि आठ जिवंत काडतुसे असा एकूण चौसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या नेतृत्वात करण्यात आली. आरोपी विरुद्ध शनिशिंगणापूर पोलीस ठाण्यात आर्म्स ॲक्ट तीन पंचवीस सात अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे.